नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
परभणी संविधान विटंबना प्रकरणी अतिग्रे येथे बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे येथे परभणी शहरात जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारी असलेल्या भारतीय राज्यघटना प्रतिमेची विटंबना झाली असून त्या घटनेला अनुसरून हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे येथे विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून सोमनाथ सूर्यवंशी यांना समस्त बौद्ध समाजाच्या वतीने दोन मिनिटे श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी अतिग्रे गावातील नागरिकांनी आपला व्यवहार बंद करून सहकार्य केल्याबद्दल संयुक्त बौद्ध समाजाच्या वतीने आभार मानण्यात आले. यावेळी उपस्थित ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र कांबळे, जिल्हा सचिव आम आदमी पार्टी संजय सूर्यवंशी, आर पी I शाखाध्यक्ष प्रज्योत सूर्यवंशी, हातकणंगले तालुका काँग्रेस युवा अध्यक्ष आकाश मदाळे, सामाजिक कार्यकर्ते किशोर बोरगावे, महेंद्र कांबळे, सूर्यकांत कांबळे, अशोक सूर्यवंशी, महावीर कांबळे, अमित ओवाळे, कौतुक कांबळे, प्रमोद कांबळे, संजय कांबळे, समीर शिंदे व अतिग्रे येथील समस्त बौद्ध समाज उपस्थित होते. नवसंकेत न्यूजसाठी अतिग्रेहून भरत शिंदे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.